वा, ही फुलं एक नंबर लागतात खायला, करवंदाची फुलं.
झाली ना कुठे?
भूक लागली की आम्ही हे खायचो. टेस्ट करून बघा हे.
करवंद पण खात नाहीत त्या.
एक टेस्ट करून बघा, म्हणजे नवऱ्यानं खाल्लं चालतंय. खाऊन बघा, टेस्ट करा, भारी लागतं आंबट आंबट फुलं. खा ना. हो. सो काही आमच्या मॅडम जरा फॉरेनचे आहेत, त्याच्यामुळे त्यांना फुलं बिलं आवडत आहे.
ए, मला ते कच्ची नाही आवडत करवंद.
मग आता काय फुलं पकवून देऊ का तुम्हाला?
कच्ची चटणी चटणी चांगली लागते.
अरे फुलं मस्त लागतात, फुलं काय.
तर काय करवंद घे ना, आपण चटणी घे ना.
हा, चांगली लागतात.
चला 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 चला. हे ही बघ दीदी, इकडे कुड्याची भाजी आहे. सो गाईज ही बघा, ही जी फुलं दिसत आहेत ना, ही कुड्याची भाजी आहे. या फुलांची भाजी आहे ना, एक नंबर लागते. ओली पण मस्त लागते आणि सुकवलेली पावसात खातात. ही सुकवतात आता उन्हाळ्यात आणि पावसाळ्यात खायला पण ती सुकवून ठेवतात. सो ही भारी एक नंबर लागते, सुकट टाकून तरी एक नंबर. दिसतात ते बघ जरा. इकडे दोन जुन बी आहेत हा.
ए, इथं पायाखाली होती ती काढलीस काय?
कुठल्या पायाखाली?
तुझ्या पायाच्या इथं होती ती बघ ती.
नाही दिसली कुठे मला. मानगा दे जरा, मानगा दे, बारका दे बारका.
ती एक काढ ना.
समोर समोर.
Hello guys, welcome back to our new vlog. कसे सगळे टाकाटाक ना? होप सो सगळे टाकाटाक असतील. सो सगळ्यांचं स्वागत आहे परत एकदा आपल्या नवीन डेली व्लॉगमध्ये. सो सगळ्यांना गुड मॉर्निंग थेट आमच्या गावातून. आत्ता आम्ही निघालो आहे काजूच्या बियांना. आता वाजले सकाळचे 8:30-9. सो आता आम्ही निघालो आहे काजूंना आणि काजू आता किती मिळत आहेत ते बघूया. काही शिल्लक नसतीलच, मोस्टली लोकांनी काही ठेवलेलेच नसतील, पण जेवढे भेटतील तेवढे भेटतील. बघूया आज किती भेटतात ते. ओले बियांना चाललं आहे ॲक्च्युली, काजूची भाजी खायची आहे म्हणून. सो मॅडम आम्हाला पहिल्यांदाच निघालेत, मॅडमना घेऊन निघालो मी आता काजूंना. सो मॅडम आता आमच्या तिकडे काही काजू ठेवणार नाहीत. आणि ह्या तर बघा, ह्या तर ट्रेकिंगलाच निघाल्यात.
ती पण घ्यायची आहे काय?
काय
मग लांब होती, हे घेस काय?
अरे ती घे घरकुल,
ती बारीक
अगे
दोन्ही घरकुल लागेल.
ती बारीक दे ना माझ्याकडे.
घे कुठली पण आणि पिशवी धर.
पिशवी घेतली.
हे घे ना, धरायची आणि धरायला हवी ना, घे.
ही घे, होय ती घे, ती चांगली आहे.
नाही ना भेटले एवढ्या. हे वहिनी टाका त्याच्यात.
एवढ्या बिया पोत्या पोत्या भरून आहेत का बिया एवढ्या?
तर कामाच्या मम्मीने ठेवलं की कसं माहित नाही, आता बघा.
तुम्ही कोण कॉन्फिडन्सवर एवढ्या पिशव्या घेता बाई? चार चार भेटती.
चिमू चल.
सो मॅडम फर्स्ट टाईम चाललेत. सो मॅडमने जरा सगळे आमच्या एरिया दाखवून येतो, कुठं कुठं काय काय आहे, कुठं आंबा आहेत, कुठं काजू आहेत, कुठला आंबा गोड लागतो, हे सगळं आता दाखवून येतो. अरे ही चिमू कुठे जाते? चिमू, ए चिमू पळाली पळाली. सो हे काजू बघा किती भरलेत, पण हे लोकांचे आहेत. आम्ही खाल्ले काढले तर बोंबलतील तिकडनं, घर बाजूलाच आहे त्यांचं तिकडं. मॅडम इथल्या काढावं, तुम्हाला कोण नाही बोलणार इथं, काय पाहुणे आहेत ना तुम्ही.
आम्हाला नाही बोलत, तुम्हाला बोलते.
हा बोंड बघ बोंड.
हाय नाही ते सर्व काजू घेऊन यायचे, एक पण काजू ठेवायचा नाही.
गाईज हे बघा, हे पोलीसवाले आहेत. यांची नंबर प्लेट कुठे आहे?
नंतर नंबर प्लेट बघा.
ह्यांना सुट्टा कशा भेटतात?
नंबर प्लेट वाकडी झाली आहे. हा, हे कसं काय चालतंय तुम्हाला?
अरे माझी नाही, भावाची गाडी आहे. माझी गाडी सनगरात टाकले रिपेअरिंगला.
हां
इकडे चला.
नको, हे अशी घराला.
जुने आहेत ना रे.
हो.
हो, पोचे नाही.
खाली गेली काय?
नाही, इथे आली.
हाय हाय बघ, हाय.
नाही खाली गेली.
हा, हे बघ.
मान वाढायची वर बघून
हो, उद्घाटन झालं.
आहेत बिया चांगल्या आहेत रे त्यात. येड्याने काढली नाही.
वरच्या वर काढलं.
आयला माझ्या डोळ्यावर
डोळे चीक बघ.
अंधारी येते.
चल.
या लावलं.
हा, तो पुढचा कट्टा काढला पहिला.
घे ना हातात घरकुल.
लय लांब होतो
दोन कशाला आणले? कुठल्या पुढचा गट्टा?
तो तो
पहिलं वहिनीला चढा, वहिनी हात देतील.
होय, हाय आलाय का बघ झटकी.
पुन्हा तिथं आहे की.
हे बघ आंबुकट्या. हा ते वाजवतात ना आंबुकट्या, झूम करून
तिथं आहे.
हम्म.
दाखवा, ते दाखवतो बघा. होळीत नाही का वाजवतात काट्या फटाक फटाक.
हम्म.
हे बघ ह्या, हे जे काट्या आहेत ना, ह्यावाल्या काट्या, ह्या आंबुकट्या. मग दीदीला पण माहित नव्हता, मग दीदीला आता समजलाय.
मला वाटलं ते प्लेन यायचं होतं.
प्लेन नाही तो दिंडा.
तो दिंडा माहिती आहे मला.
हा मग ह्या आंबुकट्या काट्याच्या असतात, काट्या काढून मी ती आंबुकटी तयार. आहेत काय?
करवंद पण नाही आली.
हा
कच्ची.
आलेत आलेत.
तुझा आंबा बघतीस का? करवंद पण आले फुल.
हवे हवे नाही.
खाऊ खाऊ खाऊन भारी लागतो. खाऊन बघा की कर्दाची चटणी करायला पाहिजे ती.
चटणी चांगली लागते.
मोठे नाही आले.
आंब काढता आंब. या पटापट काय असं करता?
बिया मोठे आहेत बघ.
लवकर ये लवकर ये.
कुठे आहेत?
हा बघ, तेवढी आहे बघ बी.
पिशवी आण तू, पिशवी आण. बी बघ केवढी आहे.
वरती ये ना, तिथंच आपलं हे बघ तू.
जा त्या साईडने बघ. फोन उचला कोणता तरी अर्जंट असेल.
कोण आहे तिथे? तिथे.
दिसतात ते बघ जरा.
ए इकडे दोन जून बिया आहेत हा.
ए, इथं पायाखाली होती ती काढलीस काय?
कुठल्या पायाखाली?
तुझ्या पायाच्या इथं होती ती बघ ती.
नाही दिसली कुठे मला. मानगा दे जरा, मानगा दे, बारका
ती एक काढलं.
ह्या बघ समोर समोर.
दे बारका. एवढा सोक पडला कशाने तुम्हाला उन्हात ना?
बिया जमवून, तेवढ्या बिया जमवून.
या उचलून.
बिया उचलून सगळ्याचे बघा. आताशे तीनच काजू केलेत आम्ही, ते एवढ्या बिया सापडल्यात आम्हाला. अजून बऱ्याच आहेत, बरेच काजू आहेत आमचे अजून. हे बघा, हे सगळे लाईनीत काजू आहेत इकडं.
पाणी हवंय?
हे हे त्याच्यानंतर हा बघा, हा इकडे, हे इकडे पण आहेत सगळे काजूच काजू आहेत. आज फक्त काजूच काढायचे आहेत नुसते.
रांगेतले काढून गेलो ना.
रांगेतले काय
चला झालं काय, ह्याच्यात ठेवा पिशवी पटापट पटापट.
हे बी काय बघ.
चला ऊन होते, ऊन व्हायच्या आधी जायचं. करवंद मोप आलेत काय?
हो
फुलं पण आलेत मॅडम. हे बघा ही फुलं, फुलं खायचो आम्ही.
पहिली फुलं खायची.
करवंद नाही भेटली की फुलं खायचं.
ठीक आहे ड्रायव्हर.
ठीक नाही लागत.
हां हे बघ अशी खायची, हे बघ अशी खायची,
चिकन काय होत नाही असं पुसायला दिली टी शर्टाची
मस्त लागतं फुलं.
ए
हे बघ ही फुलं एक नंबर लागतात खायला, करवंदाची फुलं.
खाल्ली नको ती. हो
भूक लागली की आम्ही हे खायचो. टेस्ट करून बघा, हे
करवंद पण खात नाहीत त्या.
का
एक टेस्ट करून बघा, म्हणजे नवऱ्यानं खाल्लं चालतंय.
नको.
खाऊन बघा, टेस्ट करा, भारी लागतं आंबट आंबट फुलं. खा ना हो. सो काही आमच्या मॅडम जरा फॉरेनचे आहेत, त्याच्यामुळे त्यांना फुलं बिलं आवडत आहे.
ए, मला ते कच्ची नाही आवडत. तर ती चटणी चटणी चांगली लागते.
मग आता काय फुलं पकवून देऊ का तुम्हाला? अरे फुलं मस्त लागतात, फुलं काय.
तर काय करवंद घे ना, आपण चटणी करू.
हा, चांगली लागतात.
काटे बिटे घेऊन जाता कुठं आजीबाई?
पडायला नको म्हणून.
पडायला नको म्हणून दगडी फुटतील, बाकी काय नाही. हे या लवकर पटापट पटापट. हे बघ बिया बघा केवढे आहेत, गट्टूच्या गट्टू आहेत.
ए हा जो तुमचा पण पाडतो.
नाही नाही कवळे आहेत त्या.
चांगले कावले आहेत गो.
ह्या बघ, ह्या बघ, कवळे म्हणते सॉरी, जून आहेत. अहो ह्या बघ इकडे बघायले, ह्या काढ, ह्या ह्या सगळ्या जून आहेत. एका कडेन काढीत नाही, पटापट पटापट.
होय होय हो.
जून आहेत ना? नाही पटापट पटापट काढीत मॅडम, काढा ते हातान.
इकडे पडल्यात काय?
पडलेले पहिले घ्या, सोडू नका काय फुकटचं. नीट नीट फांदी धरून काढा, फांदी धरा आणि मग काढा ते असं
मस्त होतं रे, म्हणजे कसं हसत होतं
दाबून काढा, ते नरम आहे. ते बघ इकडे मागं.
काय.
चला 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 चला. हे ही बघ दीदी, इकडे कुड्याची भाजी आहे. सो गाईज ही बघा, ही जी फुलं दिसत आहेत ना, ही कुड्याची भाजी आहे. ह्या फुलांची भाजी आहे ना एक नंबर लागते. ओली पण मस्त लागते आणि सुकवलेली पावसात खातात. ही सुकवतात आता उन्हाळ्यात आणि पावसाळ्यात खायला पण ती सुकवून ठेवतात. सो ही भाजी एक नंबर लागते, सुकट टाकून तर एक नंबर. सुकटीसोबत ही कुड्याची भाजी आहे ना, कुड्याची फुलं क्लासिक.
तो वर राहायला वाटतंय.
चव बघितलात तर लाजवाब. मॅडम तुम्ही खाल्लात का कुड्याची भाजी कधी?
नाही
हो, खाल्ले.
हा
कधी खाल्ली?
मागच्या
किती आणणार होती?
हे धोरपाल बघा आमचा.
जामगाव येताव कधी पण तुम्ही.
मग येतो.
पोंड झाले त्याला. हा बघा, नुसता लाल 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 झालाय स्ट्रॉबेरी सारखा. मला नसतं खाऊ नका.
येल्लो कलर आहे तुमच्याकडे? येल्लो नाही, येल्लो छान लागला त्याच्यापेक्षा.
चांगला आहे. बेड्यातला आमच्या काजू आहे ना, टेस्टी असणार.
हो बोला.
खवखवला खाऊ का? ह्याला बघा खवखवतंय काय, हिरा काहीच नाही, नुसता खाईत.
काजूला काजू आलाय.
दुतोंड्या काजू आहे.
आता हे खाल्लेलं चालेल.
चला फटाफट.
कुठून आला?
आम्ही वरनं आकाशातून.
चिकन हे खोतांचे आंबे आहेत सगळे.
हो मॅडम, हा पोता मारा खांदे होता. दीदी जमली.
धरा.
नाही, व्हिडिओ नाही करायची.
व्हिडिओ नाही करायची मग काय करायची? दीदी इकडे बघ का.
काय बघ, सोन्याची कदर कर वाईच.
एवढेशेच
एवढेशा इकडे
एवढूशा.
माणसाप्रमाणे एक एक पाहिजे तरी पाहिजे.
एक एक पाहिली. ये इकडे इकडे या.
झाडं लावते ना तू, काय हे केलंस? लावायची ना दोन चार एक्स्ट्रा.
खोलून दाखव ना बिया आता किती भेटलेत त्या.
वत खाली.
एका पोत्यावर होत. किती गावलेत ग? 20-25 किलो. तिकडे तिकडेच होता.
कसं कसं वाटत.
बियाच बिया मोप आहेत ना. हा तेरी
अने देख, हमने कितना माल लाया है, देख.
कशी आहे टपोऱ्या टपोऱ्या असली बी आहे एक एक.
पिपीची मोठी बी काढलीस काय?
मॅडम म्हणतात आमच्याकडे काजू नाहीत. बघितलं काय काजू?